अवघ्या पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादामधून एका तरुणाचा सांगलीमध्ये निर्घृणरित्या खून करण्यात आलाय. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातील मध्यवर्ती बसस्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये खुनाचा प्रकार घडलेला आहे. मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानामध्ये आले होते. यावेळी विपुल यानं मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये इतकी सांगितली. त्यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी पन्नास रुपयाला स्क्रीन गार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून तीन ते चार तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्रांनी वीस ते पंचवीस वार केले, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा संशयित अल्पवयीन मुलांना ताब्यात देखील घेतलंय.
हां.
सांगली शहरच्या एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचं प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.